तर Abdul Sattar यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या बैठकीमध्ये विशेष करून आरक्षणाबाबत चर्चा झाल्याची माहिती सत्तारांनी दिली आहे. मराठा आरक्षण प्रश्नावरती आठ ते दहा दिवसात तोडगा निघेल असाही दावा सत्तारांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर केलाय.
नाही, मी त्यांची तब्येत बघायला मी या ठिकाणी काही मंत्री म्हणून आलो नाही, एक कार्यकर्ता म्हणून त्यांची तब्येत बघायला आलो. शेवटी त्यांच्या तब्येतीची काळजी मला एकट्याला नाही, पुऱ्या महाराष्ट्राला आहे, देशभरच्या लोकांना आहे. त्यामध्ये मी त्यांच्याशी चर्चा केली, तब्येतची विचारपूस केली. त्याच्यामध्येच माझी इच्छा आहे का सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, जरांगे पाटील साहेब हे काही एक असा मार्ग काढायला पाहिजे का त्यामध्ये यांची बी संमती घ्यायला पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनाही मी आता जी मी चर्चा केली, मी त्यांना बोलणार आहे आणि चांगली चर्चा, शेवटी चर्चा केल्याशिवाय कोणताही मार्ग निघत नाही.